Audio Jungle.
व्यासपीठावर उपस्थित असलेले मुखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राजू पाटील रावणगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक उत्तमजी कांबळे, निवृत्ती कांबळे, माननीय माजी उपसभापती बिलोली यंकम मामा, शिवसेनेचे आमचे धडाडीची तोफ जे देगलूरच नव्हे की पूर्ण जिल्ह्यामध्ये जे आपण ओळखतो असे आमचे मित्र महेशजी पाटील, या प्रसंगी उपस्थित असलेले नागनाथजी वाडेकर, दिलीप पांढरे, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं आमचे चंद्रकांतजी घाटे, आमचे समोर उपस्थित असलेले शरीफभाई मामू, मीराभाई, बाबूसाहेब मांजरमकर, संतोष खांडागळे, सुधीर धोणीकर, राहुलजी कर्णे परिसरामध्ये राहतात. हनुमंतरावजी पाटील बेटमोरकर यांनी एक नवी संकल्पना या ठिकाणी मांडली की आपण बाहेरगावी असलेले जी मंडळी आहे पण आपल्याशी ज्यांचा स्नेह, खरं तर संवाद बैठक म्हणण्यापेक्षा मामा आपण स्नेह बैठक म्हणूया की ही आपली स्नेहातली मंडळी आहे आणि ते या ठिकाणी देगलूरला कोण्या ना कोण्या नात्याने इथं या ठिकाणी राहतात आणि ज्यांचा आपला स्नेहाचा संबंध या ठिकाणी मतदारसंघाशी जोडलेला. आज आपण बघतो मागच्या लोकसभेला जेव्हा या ठिकाणी आपली बडी मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून बाहेर गेली, बाहेर बडी मंडळी बाहेर पडल्यानंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची धुरा कोण सांभाळणार हा प्रश्न ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्या ठिकाणी काँग्रेसची धुरा धुरा सांभाळण्याचं वजन पेलण्याचं या ठिकाणी स्वर्गीय कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी पक्षाला कळवलं आणि ते काँग्रेस पक्षाचं पूर्ण प्रचार आणि प्रसार प्रचार करण्याची धुरा स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या खांद्यावर घेतली. त्यांच्या खांद्याला खांदा मिसळून लावून या वेळेस माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोरकर यांनी तेवढाच तोला मोलाचे साथ स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना दिली आणि त्याचा प्रत्यय मागच्या लोकसभेमध्ये आपल्याला सर्वांना आला असेल की आपण बघितलं की मोठी मंडळी नसताना सुद्धा त्या सर्व मंडळींनी काँग्रेसचा प्रचार केला आणि आपल्या साक्षीने आपण सर्वांनी तेवढीच तोलामोलाची साथ दिली आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी खासदार म्हणून नांदेड जिल्ह्यातील निवडून आले. आज मला सांगायचा अभिमान आहे की आज मागच्या तेरा ऑगस्टला आपल्या देगलूर तालुका काँग्रेस कमिटी कार्यालयाचं उद्घाटन होतं. खरं तर साहेबांचा दौरा नियोजित होता की खासदार झाल्यानंतर एक आभार दौरा आपल्या देगलूर तालुक्याला राहिला होता आणि देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या निमित्तानं खासदार साहेब आणि सर्व मंडळी इथं येऊन त्या ठिकाणी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि आपले आभार व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते. बारा तारखेला संध्याकाळी जेव्हा मी साहेबाच्या बाजूलाच बसून होतो तेव्हा आमचे मित्र बालाजी पाटील थडके यांचा फोन आला मला साधारण संध्याकाळी साडेसात ते आठ वाजता आणि मी साहेब बाजूला झोपलेले होते आणि मी फोन माझा स्पीकर मोडवर केला की बालाजी पाटलांना विचारलं की बाबा उद्या साहेब टाइमला येणार आहेत का? पण साहेब बाजूला हसले आणि काही बोलले नाही. बालाजी पाटील त्या ठिकाणी बोलत होते इकडून की बाबा साहेबांना वेळेवर यायला हवं बरं, दहा साडे दहाला आमचा कार्यक्रम आहे. आणि आभार साहेब खासदार झाल्यानंतर बराच वेळ आम्हाला त्या ठिकाणी साहेबांनी मान्य केलं की आम्हाला दोन चार दोन ते चार तास देगलूरसाठी देणार आहे, आम्ही सर्वजण मिळून त्यांचा सत्कार करणार आहोत. साहेब बाजूला फक्त ऐकत होते आणि हसत होते बारा तारखेला संध्याकाळी. त्याच्यानंतर आमच्या हाफिज मामूचाही फोन आला की साहब को टाइम पे आने लगा, बहुत जन यहाँ राह देख रहे, पण नियतीला मान्य नव्हतं. साहेब दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता बीमार पडले आणि नियतीला नियतीनं आपल्याकडून आपल्या साहेबांना त्या ठिकाणी हिरावून घेतलं. आज या ठिकाणी आपण जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे लोकसभेच्या माध्यमातून दिलेला आहे, जो मायेची थाप साहेबाला दिलेली आहे ती मी कधीही विसरू शकणार नाही. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, अशीच मायेची थाप, आपला आशीर्वाद माझ्याही पाठीमागे एवढ्या खंबीरपणे आपण उभा कराल एवढी विनंती आपल्याला करतो. आणि त्याचबरोबर या मुखेड कंधार मतदारसंघातून माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर तेवढ्याच तळमळीने मतदारसंघाची कामं ते करण्यासाठी योग्य उमेदवार आहेत असं मला वाटतं. कारण मागच्या जे विधानसभेच्या टर्ममध्ये त्यांनी चांगली कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि जनतेचाही आशीर्वाद त्यांना भरभरून या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांना तेवढा कामाचा अनुभव आहे. आज ते नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आहेत, जवळपास आठ ते दहा तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करत आहेत. एक सक्षम नेतृत्व आपल्यामध्ये आहे आणि त्या नेतृत्वाला आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला जपायचं आहे. म्हणून मी विनंती करतो, तशीच आपला आशीर्वाद हनुमंत मामाच्या पाठीमागे आपल्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात राहावा. देगलूर शहरामध्ये एक अग्रेसर नेतृत्व म्हणून आपण बघतो. मुगलाजी अण्णा सिरसेटवार असेल, आमचे डॉक्टर शिकारे आपले शिकारे साहेब असतील, राजू पाटील लचनकर साहेब असतील, त्यांचे मी या ठिकाणी विशेष असं कौतुक करतो आणि आभार मानतो की एवढा चांगला कार्यक्रम आणि एवढी चांगली संकल्पना त्यांनी या ठिकाणी राबवून दाखवली. एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.